नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि तुम्ही पाहता Krushi manthan. Krushi manthan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी कमेंट केले होते की झाडाची फुलगळ आणि झाडाचे फळ ठोकर आपले साईज वाढवण्यासाठी काहीतरी उपाय सांगा आणि जेणेकरून असा उपाय मी तुमच्यापर्यंत सेंद्रिय पद्धतीने कसं आपल्याला एक ग्रोथ प्रमोटर तयार करता येतं हे तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर मित्र, आपल्याला याच्यामध्ये खूप म्हणजे स्वस्तात आणि घरच्या घरी तयार होतं, त्यामुळं तुम्ही पहिल्या वेळेस तर विश्वासच ठेवणार ना की हे इतक्या सहज होऊ शकतं का. पण तुम्हाला आवर्जून सांगतो की तुम्ही हे गोष्ट तुमच्या शेतात तयार करा आणि वापरा. नंबर एक तुम्हाला 100% रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. कारण असं आपण गृहीत धरतो की कोणती गोष्ट चटकन तयार झाली म्हणजे ती समजा अशी फायद्याची नसते, तसं काही नाही. स्वस्तात जरी तयार होत असलं तरी त्याचं काही आपल्याला म्हणजे त्याचा फायदा खूप आहे. तर मित्र, याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे गूळ घेतलेला आहे आपण. आणि जितका आपण गूळ घेऊ, समजा 1 किलो जर आपण गूळ घेतला असेल तर त्याच प्रमाणात आपल्याला गोड फळं लागणार आहेत. तर गोड फळामध्ये तुम्ही पपई घेऊ शकता, चिकू घेऊ शकता, केळं घेऊ शकता. फक्त आंबट फळ आपल्याला याच्यात टाकायचं नाही, कारण आंबट फळं याच्यात टाकायचं नाही. आंबट फळाचा जर वापर केला तर ते त्याच पिकावर फवारणीसाठी वापरता येतं. त्याच्यामुळं आपण तर समजा जे फळ घेईल त्याच्यात याच्यावर वापर करायचा. तर याच्यामध्ये आपण गोड फळ जर घेतलं तर तुम्ही आंबट फळावर करा, गोड फळावर करा, कोणत्याही झाडावर याची फवारणी करू शकता, त्याची काय हरकत नाही. तर जितका आपण समजा गुळ घेऊ त्या मापाचं आपण जर 1 किलो गुळ घेतला असेल तर त्या मापाचे आपल्याला फळं घ्यायचे आहेत. तर आपण याच्यामध्ये गुळ घेतलेला आहे, त्याच मापाचं आपण याच्यामध्ये पपई घेतली. तर याला अशी पपई चांगलीच घ्यावं म्हणून असं काय नाही, थोडी खराब जरी झाली असली, दबलेली हे ती असली तरी काय हरकत नाही. तर आपण याच गुळाच्या मापा इतका पपई घेतलेली आहे. याच्यात चिकू पण घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. आपण जितके फळं याच्यात गोड टाकू शकतो, आंबट टाकायचं नाही. आंबट टाकल्यापेक्षा हे गोड जितके फळं टाकले तितकं आपल्या फायद्याचं आहे. जितके फळं जास्त वापरसाल तितकं त्याचा म्हणजे रिझल्ट चांगला येतं. तर याच्यात आपण केळं घेतलेले आहेत. तर याची साल वगैरे काही काढायची गरज नाही, <clears throat> साल गिल काय काढायची नाही. तर आपण याच्यात केळं घेतले आणि चिकू घेतलेले आहेत आणि पपई घेतलेली आहे आणि गूळ घेतला आहे. तर गूळ आपण बघून घ्या, हे आता आपण टाकले तर मी याला बारीक करून दाखवतो याला करायचे कसं. तर मित्र, जे आपल्या Krushi manthan या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्र नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आणि मागची व्हिडिओ एकदा बघून घ्या, कारण तुम्हाला याच्यामधून घरच्या घरी खूप काही अशी माहिती भेटणार आहे. आणि जे नवीन असतील त्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी माहिती तुम्हाला कुठंच मिळणार नाही. आणि तेही प्रॅक्टिकल करून, बोलून बरेच जण दाखवतील पण करून कोणी दाखवत नाही, त्यामुळं तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवणार याच्यामध्ये मी आहे. तर हे आपण असं एकजीव करून घ्यायचं, याला बाकी काय करायची गरज नाही. याच्यासाठी आपल्याला फक्त गूळ आणि गोड फळं आणि एक प्लॅस्टिकची भरणी इतकंच साहित्य लागणार आहे. त्याला असं बारीक एकजीव करून घ्यायचं.
आणि हे एकजीव करून झाल्याच्या नंतर आपल्याला भरणीमध्ये ठेवायचं आहे. हे 8-9 दिवसामध्ये तयार होतं. 8-9 दिवसामध्ये हे तयार झाल्याच्या नंतर प्रत्येक पंप म्हणजे आपलं प्रति लिटरला 2 मिली घेऊन फवारणी करायची. याला मस्त चाळून घ्यायचं कपड्याने आणि प्रति लिटर पाण्याला 2 मिली इतकं टाकून याची फवारणी करायची. मस्त असं एकजीव करून घ्या. शेतीतील खर्च कसा कमी करता येईल त्या उद्देशानं मी नेहमीच प्रयत्न करत असतो आणि असेच व्हिडिओ नवनवीन मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कमतरता वाटली तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, ते जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांचे उत्तरांचं माझ्याकडून जितकं होईल तितकं समाधान म्हणजे करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपला व्हिडिओ मित्र शेअर करा, कारण जे शेतकरी बांधव आपले जे नवीन असतील त्यांनाही याचा फायदा भरपूर झाला पाहिजे. कारण याचा जर असे जर व्हिडिओ त्यांनी जरी बघितलं तर त्यांच्या शेतात तर त्यांना खूप फायदा होईल. तर आपल्याला याच्यात काय करायचं आहे, ही भरणी घेतलेली आहे आपण, तर या भरणीमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर भरणी लोखंडी अजिबात घ्यायची नाही मित्र, प्लास्टिकची घ्या नाही तर काचाची चालते, पण शक्यतो प्लास्टिकचीच घ्या. आपण याच्यामध्ये भरून घेऊ, पण जितकं गुळ असेल त्याच मापाची गोड फळं घ्या, जास्त घ्यायची गरज नाही. काळा गुळ असला तर खूप चांगला असतं. आता आमच्या इकडं सध्या तर जास्त भेटत नाही, त्यामुळे मी ह्याच गुळ घेतलेला आहे. आणि एक गोष्ट याच्यामध्ये विशेष, जे आपण टाकतो हे जे भरणीमध्ये भरतो तर 80% समजा 70-80%च भरा, थोडी भरणी वरी रिकामी राहू द्यायची, कारण हे रिकामी राहिलेले याच्यामध्ये याच्यानंतर हे आता जेव्हा आपण गॅस आपलं गुळ ॲसिडिक असतो त्याच्यामुळं कसं होतं याच्यात गॅस तयार होतो, त्याच्यामुळं हे थोडं 70% 80%च भरा, बाकीचं थोडं खुलं राहू द्या. आणि याला ढाकण असं लावून घ्यायचं. तर ढाकण लावता वेळेस काय करायचं, पक्का लावायचा आणि एक आटा असा थोडा ढिला करून ठेवायचा, कारण याच्यामधला जो गॅस तयार होईल तो याच्यामधून बाहेर निघाला पाहिजे. तुम्ही जर याच्यामध्ये जर ढाकण जर असं थोडं ढिलं ठेवलं तर याच्यातून गॅस बाहेर निघाला, नाही तर मग वरून एक बारीक छिद्र करा, त्याच्यापेक्षा आपलं एक आटा ढिलं ठेवलेलं चांगलं राहतं. आणि हे असं आपल्याला 8 ते 9 दिवस ठेवायचं. 8-9 दिवसाच्या नंतर एक नंबरचं ग्रोथ प्रमोटर आपल्या कोणत्याही पिकावर फवारा, याचं फुलगळ कमी होते, मालाची साईज वाढते, एक मालाची जी आपली फळाची जर चव असते तर ती चव पण याने सुधारते. आणि ज्या झाडाला आपले फुलं लागलेली राहतात ते बरेच गळतात, ते गळणार नाहीत अजिबात. आणि त्याच्यामधून एक फायदा आणखी होतो की तुमच्या फळाची साईज चांगली नंबर 1 राहते आणि चकाकी त्याच्यावर खूप चांगली येते. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी वापरा आणि आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.